कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण Gurudatt nursery, Nilange green city, Karjat. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक शहाऐंशी झिरो झिरो बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी झिरो पंच्याऐंशी पंच्याऐंशी दोनशे दोन, चौऱ्याण्णव झिरो एकेचाळीस वीस झिरो एकोणसत्तर. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.
पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही दिलेल्या एकूण ब्याऐंशी लोकांच्या हरकती त्या काल दाखल करून घेतल्या तहसीलदार साहेबांनी. त्याच्यानंतर आज त्यातल्या जे वार्डनिहायमधल्या सहा लोकं होते, जे तीन नंबर वार्डातून दोन नंबर वार्डमध्ये शिफ्टिंग करायचे होते, त्याचा त्यांनी काल पंचनामा केला, कुठं राहतात ते पाहिलं. त्यानुसार आज आमचे जे हरकतदार लोकं होते सगळे आम्ही हजर राहून तहसीलदार साहेबांनी आज सुनावण्या घेतल्या. त्याच्यामध्ये समोरचे जे सहा लोकं होते जेव्हा हरकत घेतल्या ते गैरहजर राहिले. त्यानंतर आता राहिलेले जे नगरपंचायत हद्दीतील जे मतदार आहेत त्याविषयीचा जो आदेश आहे ते तहसीलदार साहेबांनी सांगितले की आज संध्याकाळपर्यंत तो आदेश आम्ही तुम्हाला देऊन टाकू. आता त्यानुसार आता ते काय देतात त्यापुढे आम्ही कोर्टात जाऊ.
बरं, आपल्या
आमच्या हरकती एवढ्याच आहेत की आम्ही अकरा दहा दोन हजार तेवीसपासून जे मतदार कुळवडीमध्ये आलेत, अकरा दहा तेवीसपासून आम्ही त्यांच्यावर वारंवार हरकती घेतल्या आहेत. लोकसभेला घेतल्या, लोकसभेला आमच्या हरकतींचा विचार केला गेला नाही. त्याच्यानंतर विधानसभेला हरकती घेतल्या, विधानसभेच्या हरकतीमध्ये त्यांनी आम्हाला निकाल दिला. निकाल दिल्यानंतर त्याच्यामध्ये साधारण शंभर सहाशे लोकं त्यांनी कमी केले आणि त्या निकालामध्ये असं म्हटलं की जे लोकं म्हणजे एकाच ठिकाणी मतदार आहे, जे नगरपंचायत हद्दीतले जरी असले तर त्यांना आम्ही पुढे कमी करू, कारण त्यांना कुठंतरी एक जागा मतदान करायचं आहे, त्यांना तो करून द्यावंच लागेल. म्हणून त्यांनी ते म्हटले पुढं तुम्हाला ते मतदार आम्ही पुढच्या हरकतीमध्ये तुम्हाला कमी करून देऊ. त्यानंतर आम्ही परत हरकत दाखल केल्या, त्याच्यावर सुनावण्या झाल्या. सुनावण्या झाल्यानंतर त्या सुनावण्याचा आदेश आजपर्यंत आम्हाला काही मिळालेला नाही. तर ते त्यावेळेस पण त्या सुनावण्यामध्ये आत्ता जे सुनावणी झाली त्याच्याच हरकतीत ते गैरहजर राहिलेले आहेत सुनावण्याच्या वेळेस सगळे जे लोक होते ते. त्यानंतर पंचनामा झाला, सर्कल भाऊसाहेब, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तर त्याच्यामध्ये त्या पंचनाम्यामध्ये त्यांनी डायरेक्ट सांगितलं ही जे मतदार आहेत हे आमच्या गाव हद्दीच्या बाहेर राहतात, असं पंचनामा बी आहे. त्याच्यानंतर आमच्याकडं ते कायमस्वरूपी कधीच मतदार नव्हते ह्याच्या अगोदर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तेरा तीनला भांडेवाडीचे जे बी एल ओ आहेत एकशे शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव त्यांचा रिपोर्ट मागितला होता प्रांत साहेबांनी. त्या रिपोर्टमध्ये देखील त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे की सदरचे जे मतदार आहेत हे भांडेवाडीतच राहतात. म्हणजे एवढे सगळे पुरावा असताना सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही, हीच मोठी खंत आहे.
बोला बोला. ती पंचवीस पंचवीस वर्ष मतदान आमची तर करीतच नाहीत ती ती ते कर्जतचे मतदार आहेत ती. आणि आकाशापोटी त्यांनी आता मतदान इकडे घेतलंय.
म्हणजे ग्रामपंचायत तुटल्यामुळे इकडे घेतलं आहे मतदान. आज चालतं का मला सांगा ना तुम्ही? जर तुम्ही जर एक वर्ष झालं आम्ही न्याय मागवतोय, हां, पुरावं पूर्ण पुरावा दिले सगळं, तरी त्याचा विचार नाही अजिबात. म्हणजे असं आहे इथं सगळं अवघड आहे सगळं. तर ह्याचा निकाल लागला पाहिजे ताबडतोब.
प्रथमतः मतदार राजा हा कधीही सत् प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे की बाबा सत्ता मिळवण्यासाठी ही मत मतदाराची आलटापालट चालू आहे का, ह्याच्यावर प्रशासनाने सुद्धा चिकित्सा केली पाहिजे. आणि एक मतदार जर का इकडून तिकडं तिकडून इकडं अशा उड्या मारत असेल आणि त्या ठिकाणी कुठंतरी त्याचा मतदार बदलीचा गैरवापर होऊन त्या ठिकाणी सत्ता मिळवण्यासाठी मला वाटतं हे चाललेलं कारस्थान आहे. गेले एक वर्षापासून आम्ही आजपर्यंत कोळवडी सर्व सुज्ञ ग्रामस्थांनी या ठिकाणी राजकीय पद्धतीने सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन हे कुठंतरी अन्याय अत्याचार गावावरती चालू आहे की फक्त सत्ता मिळवण्यासाठी हे इकडचे मतदार तिकडं, ते काय बाहेरचे नाहीत मी म्हणत, कर्जत तालुक्यातीलच असतील, परंतु त्यांनी मतदानाचा हक्क नगरपंचायतच्या वेळेस या ठिकाणी बजावतात, त्या ठिकाणी एक विशिष्ट व्यक्ती कोणतरी निवडून येत असेल आणि आज दुसरा व्यक्ती त्या शेजारच्या गावामध्ये नातेवाईक असेल किंवा संबंधित असेल त्याला त्या ठिकाणी विन करण्यासाठी जर का हे कायदेशीर प्रक्रियेने त्या ठिकाणी येत असतील, लोकसभेला आणि विधानसभेला त्याचा मतदार करून कुठंतरी कायदेशीर त्यांना काहीतरी भेटत असेल तर माझं स्पष्ट असं मत आहे की प्रशासनाने याचा विचार करावा आणि ह्या अशा लोकांना मतदारा कायमचा बहिष्कार टाकला पाहिजे. मतदान हे इतकं वाटतं तेवढं सोपी प्रक्रिया नाही आहे, तो खूप मोठा महत्त्वाचा अधिकार आहे आणि तो महत्त्वाच्या अधिकाराचा गैरवापर माझ्या मते ही मंडळी करत आहेत, काय मंडळी त्यांच्याकडून करून घेत आहेत. तर प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई करून ह्या ग्रामस्थांच्या ज्या काय वेळोवेळी मागणी आहे की हे मतदार बरखास्त करण्यात यावं आणि गावातून त्यांना रद्द करण्यात यावं, त्याचा योग्य तो विचार प्रशासनाने करावा, एवढीच आमची कोळवडी ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
ग्रामपंचायत मतदार यादी संदर्भात माननीय निवडणूक आयोगाने दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कार्यक्रम निश्चित केलेली आहे आणि सदर ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने तीस जानेवारी दोन हजार तेवीस आणि दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या माननीय निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे ग्रामपंचायत हरकतीच्या अनुषंगाने आज सुनावणी घेण्यात आले. काही हरकतीवर स्थानिक चौकशी करून अहवाल पण सर्कलामार्फत मागवण्यात आलेले आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या दिनांक तीस जानेवारी दोन हजार तेवीस आणि दहा मार्च पंचवीसच्या मार्गदर्शन सूचनेनुसार आम्ही आज हरकतीवर सुनावणी अहवाल घेऊन सदर ग्रामपंचायतीवर प्राप्त बारा ग्रामपंचायतमध्ये हरकती प्राप्त होत्या. हरकतीप्रमाणे आम्ही निर्णय घेऊन आज निर्णय घेणार आहे आणि उद्या अंतिम मतदार यादी प्रसिद्धी करण्यात येणार आहे.
कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे शंभर टक्के शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता Shambhu oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा Tanpure super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक चौऱ्याहत्तर दहा एकाहत्तर ब्याऐंशी तेवीस किंवा पंच्याण्णव झिरो तीन सव्वीस पंचावन्न पंचावन्न.